मनोज जरांग्याला बॉम्बेमध्ये, मुंबईमध्ये त्यांना परवानगी देण्यात येऊ नये, आझाद मैदानात परवानगी देण्यात येऊ नये. पोलिसांनी जरांग्याला थांबवण्यासाठी तक्रारी रितसर देण्यात आलेल्या आहेत. शेअर मार्केट पासून ते मंत्र्यांच्या घरात घुसतो इथपर्यंत राजधानी असलेल्या मुंबईला कुठेतरी इजा पोहोचेल, ती कुठेतरी थांबवण्याचा घाट घालणारा हा माणूस पोलिसांनी जरांग्याला थांबवण्यासाठी, एखाद्याला थांबवण्याकरिता कारणांची गरज असते, ती तक्रारी रितसर देण्यात आलेल्या आहेत.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांना आवळण्याचा प्रयत्न केला आहे. मनोज जरांगेंचं मुंबईतील आंदोलन फसणार असं गुणरत्न सदावर्ते म्हणतात, कारण त्यांनी कोर्टात पुन्हा एकदा धाव घेतली आहे, याचिका टाकली आणि मागणी देखील केली आहे. वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबईतील मराठा आंदोलनाच्या विषयी हायकोर्टामध्ये आता परत एकदा धाव घेतलेली आहे. काही दिवसांपासून राज्यात आरक्षणाचा मुद्दा हा चांगलाच तापलेला आहे आणि मराठा समाजाला तातडीनं आरक्षण जाहीर करा, अन्यथा मुंबईला येऊन आमरण उपोषण करणार असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला होता. आणि त्यावरच मनोज जरांगे यांनी मुंबईला येऊ नये यासाठी एक याचिका आधी देखील जारी करण्यात आलेली होती. तर येत्या 20 जानेवारीला कोट्यवधी मराठा बांधवांना घेऊन आपण मुंबईत धडकणार असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान जरांगेंचं मुंबईतील आंदोलन फसण्याची शक्यता आता वर्तवली जाते, कारण गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबईतील मराठा आंदोलनाच्या विरोधात आता पुन्हा एकदा हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. मनोज जरांगे पाटील सरकारला वेठीस धरतात, त्यांच्यावरती फौजदारी कारवाई करा अशी मागणी याचिका गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई हायकोर्टामध्ये आज सकाळी केलेली आहे. मंडळी, ही आत्ताची बातमी आहे, थोड्या वेळापूर्वी ही बातमी लीक झाली आहे. त्यामुळे हायकोर्ट आता यावरती काय निर्णय देतं याकडे संपूर्ण मराठा समाजाचं लक्ष लागलेलं आहे. विशेष बाब म्हणजे यापूर्वी जरा देखील मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाच्या विरोधात माहिती अधिकार कार्यकर्ते हेमंत पाटील यांनी ही जनहित याचिका दाखल केलेली होती. मात्र हायकोर्टाने या याचिकेवर तातडीने सुनवाई घेण्यास नकार दिलेला होता. मुंबईत आंदोलनाच्या भीतीने आम्ही याचिका दाखल करून घेऊ शकत नाही, आम्हाला महत्त्वाची कामं आहेत, या विषयाशी संबंधित प्रशासनाकडे तुम्ही जावं, आम्ही येथे कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी बसलेलो नाही, अशा शब्दात हायकोर्टाने याचिकाकर्त्याला फटकारलेलं होतं. तर दरम्यान वकील गुणरत्न सदावर्ते यांनी देखील मनोज जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलनाच्या विरोधात हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. त्यांच्यावरती फौजदारी कारवाई करण्यात यावी अशा आशयाची याचिका त्यांनी दाखल केली आहे. मंडळी, मराठा आंदोलन पुन्हा आक्रमक होण्याची शक्यता आहे, यावरती हायकोर्ट काय निर्णय घेतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचं 20 जानेवारीपासून मुंबईमध्ये आमरण उपोषण सुरू होतं. त्यासाठी ते 20 जानेवारीपासून अंतरवाली सराटी या गावातून निघणार आहेत आणि कोट्यावधी मराठा समाज हा त्यांच्यासोबत जाणार आहेत. असंख्य गाड्या या दरम्यान असणार आहेत, लाखोंच्या संख्येने गाड्या असणार आहे आणि कोट्यवधीच्या संख्येमध्ये मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत मुंबईला जाणार आहे. याच दरम्यान मुंबईमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी भीती काही मंडळींना आहे आणि त्याच संदर्भात गुणरत्न सदावर्ते यांनी आता पुन्हा एकदा याचिका दाखल केलेली आहे. मंडळी, आपल्याला आठवत असेल, गुणरत्न सदावर्ते यांच्या करवी हेमंत पाटील यांनी एक याचिका दाखल केलेली होती. त्यावरती हेमंत पाटलांना कोर्टाने सुनावलेलं होतं, आम्हाला इतर देखील महत्त्वाची कामं आहेत आणि कायदा न्याय व्यवस्थेचा प्रश्न आमचा नाही, तो प्रशासनाकडे घेऊन जाण्यात यावा अशा पद्धतीने फटकारलेलं होतं. आता त्यावरती पुन्हा एकदा गुणरत्न सदावर्ते यांनी हे पाऊल उचललेलं आहे आणि आता ह्या वेळेस गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांना आवळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण आता बघू शकणार आहोत की 20 जानेवारीच्या पूर्वी कोर्टाने काही निर्णय जर का दिला तर निश्चितच या सगळ्या गोष्टींमध्ये मोठा प्रॉब्लेम होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मुंबईमध्ये मराठा समाजाच्या आंदोलनासाठी, उपोषणासाठी मनोज जरांगे पाटील तसेच मराठा समाजाच्या वतीने काही मोठमोठ्या मैदानांची मागणी करण्यात आलेली आहे आणि त्यावरती आता अशा पद्धतीचा आक्षेप हा गुणरत्न सदावर्ते यांच्याकडून घेतला जातोय. त्यामुळे निश्चितच येणारं प्रकरण हे भविष्यकाळात, पुढच्या काळात काही प्रॉब्लेम्स क्रिएट होतात का याच्याकडे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, गुणरत्न सदावर्ते यांनी ही पहिली याचिका दाखल केलेली नाही आहे. याच्या आधी देखील गुणरत्न सदावर्ते यांनी असंख्य प्रयत्न केलेले आहेत, परंतु कोर्टाने याआधी त्यांना या बाबीमध्ये फटकारलेलं होतं. आता पुन्हा एकदा गुणरत्न सदावर्ते ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की ह्या वेळेस आता गुणरत्न सदावर्ते हे मनोज जरांगे पाटील यांना आवळणार आहेत. मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.